बघू शकता पायऱ्या बनवायला घेतल्या, म्हणजे हाईट जास्त आहे ना ती कमी कमी करायला घेतली. आता पोचलो आता खिडकाळेश्वर महादेव मंदिरच्या इथे हार घ्यायला. आपला हारवाला तिकडे आहे आणि कोणाला देईल तर काय माहीत नाही. बघू शकता हार रेडी झालेला आहे. पोचलो शोरूममध्ये मस्तपैकी सर्वजण बसल्या तिथं, त्यांची फॅमिली. हे बघा हवे वगैरे. आता पूर्ण ब्लॉग बनवायला भेटणार ना मला, मला जायचं आहे मीटिंगला. आणि यांनी लेट केले, पूर्ण लेट केले आणि पूर्ण चालेल. 3 वाजता डिलिव्हरी आहे सांगितलं, आता 5:30 वाजून गेलं. काहीच बघू शकता भांडण सर आणि आवी भांडतं, तोडपाणी चालू आहे पूर्ण फुल. संध्याकाळचं ना, संध्याकाळचं चालू आहे की शोरूमचा चालू आहे ते पण सांगा. नुसता फोन बोलतात आता, सारखे सारखे मला फोन येतात, याला काय सांगू. डायरेक्ट चावीच मी घेतले, मीच घरी जातो, म्हणजे टेन्शन नाही राहणार. गाडी घ्या उद्या ना तर परवा. चला लवकर तयारी करा.
1 2 3 मध्ये 3 म्हटल्यानंतर तुम्ही फक्त याला असं एकूण सोडायचं, तो पाठीमागे खेचेल.
काय नियम आहे बघा.
3 झाल्यानंतर 1 सेकंद थांबायचं आणि मग खेचायचं. रेडी? बरी. 1 2 3 खेच.
3. मीटिंग वगैरे शोरूमचं सगळं काही आटपून आलोय घरी. मीटिंगला आत्ता जस्ट किती वाजले दाखवतो तुम्हाला, काहीतरी 7 वाजता गेलो मी. ट्रॅफिक पण तेवढीच लागलेली, 6ची मीटिंग होती, 9 वाजले. हॅलो एजनील चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि काल साखरपुडे आलं, ज्या डोले एवढे दुखायला लागले ना, अक्षरशः लवकरच झोपलो मी, काहीतरी 10 10:30लाच झोपलो. आता चालू आहे पुन्हा, आज काम चालू केलं घराचं, दाखवतो तुम्हाला आज काय. आता परत लाद्या आणायला जायचं आहे, तंदूर लादी बोलतात म्हणजे कोटा लादी, ती आणायला जायची गॅलरीसाठी. कारण की गॅलरी काल रात्री तोडली सर्वांनी मिळून, मी नव्हतो, मी यायच्या आधीच समजा काम चालू होता तोडायचा. त्याला टी बसवला, दाखवतो तुम्हाला, पूर्ण पसारा भरलाय. परत मला बँकेमध्ये पण जायचं आहे, तर बघूया कसं काय होतं ते दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. ते बघ कसं टी बसवला तिथं, आणि तिकडंच लाद्या लावायच्या आहेत एक्स्ट्रा तिथं, म्हणजे ज्या लाद्या होत्या त्या फुटलेल्या होत्या. तर बघू आता कसं काय होतं ते. आज मगासपासून खूप सारं काम झालं आणि आत्ता फ्रेश झालं जेवण करून. तर चला आता पुन्हा खाली चालू आहे, बघूया अजून काय काम चालू आहे. कारण की मगाशी लाद्या वगैरे आणल्या, बँकेमध्ये गेलो, शूट करायलाच भेटला नाही घाई गडबडीमध्ये. आता पुन्हा यांनी माल कालवलाय, लादी लावायची आहे आणि पायऱ्या आपल्या बनवायला रेडी केल्या आहेत, तेच कटिंग वगैरे चालू आहे. आज किचन वगैरे सर्व फायनल होणार उद्या, I think उद्याचा दिवस असेल, आणि परवापासून पूर्ण कलर लावायला घेणार. बघू आता कसं काय होतं. मला पण तेवढं हे नाही करायला भेटत, ब्लॉग बनवायला, एडिटसुद्धा करायला. कालचा साखरपुड्याचा ब्लॉग एडिट करा, तरी पण शॉर्ट व्हिडिओ मी कशी तरी एडिट करून दिली परेशला.
बघू शकता पायऱ्या बनवायला घेतल्यात, म्हणजे हाईट जास्त आहे ना ती कमी कमी करायला घेतली. आता ही बघा इथून किती 4 ते 5 इटांची हाईट झाली, आता ती कमी कमी होईल, वरतून अशी कमी कमी करायला घेतले. धीरजचा गेलो आधार कार्ड अपडेट करायला त्या दिवशी, तो अजून काय अपडेट झाला नाही. गेलो तो बोलता अजून 5-6 दिवस लागतील, तर बघूया होतंय की नाही. आता नानांचं चाललंय हिशोब, म्हणजे त्यांचा बचत गटाचं जे आहे ना ते चालू आहे. किती 5-6 दिवस जास्त झालं, जे आपले आपण 34-35 बोलतो ते शब्द अक्षरशः चुकतायत. म्हणजे कसं माहिती आहे का, आपण बोलताना बोलतो लिहिताना कन्फ्युजन होतं त्या गोष्टीवर. तर काय सांगू, चला आता जाऊ आपण वरती. तसं म्हणजे आज ब्लॉग जास्त शूट करायला भेटलाच नाही, किती शूट झाले मलाच नाही माहिती. आता उद्या कंटिन्यू करेन आणि उद्या बघूया आपल्याला आव्याची गाडीसुद्धा आणायला जायचं आहे. नवीन गाडी घेतली का पुन्हा एकदा पार्टनरमध्ये घेतलेली आहे, तर जाऊ आपण. तर चला पहिला जेवण करून घेतो. आज जेवण करायला काय बघू, भाजीच असणार आहे, भाजीशी जेवण करू आपण आणि नंतर जेवल्यानंतर भेटेन.
The next day.
पोचलोय मस्त ॲडवर कलर घ्यायला नारेगोट्टीला, कधी काय सुचतं सांगू शकत ना. आता कलर घ्यायला पोचलोय. मी घेतलं इंडिगोची एक बालदी, मस्त रेगमार घेतलंय.
हाँ
काय त्याला घासाचा आहे काय माहिती,
हाँ, लिया इधर पास लिया.
अजून काहीतरी आणायला सांगितलं त्याने. बघू आता किती कलर लागतो. आज पूर्ण कलर होणार नाही, ट्राय तर करूया आपण.
और शार्पनर दे दो, शार्पनर.
गाईज कलर वगैरे आणून दिला, आता कलर लावायला घेतले. तर जाऊ पहिला घरात, जरा काम आहे तो करतो. जायचं होतं कोनगावला सुकी मच्छी मार्केटमध्ये, तर कॅन्सल केला कारण सुहानीला शाळेत सोडायला कोण नाही, मग पुन्हा सोबत पाठवलं, तयारी करायला पण कोण नाही. नाना गेले RTOला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर जाऊ दे, असं काही नाही. पुढचा मंगळवार येणार आहे, मंगळवारचा बाजार पडतोय, नक्की जाऊ आणि तुम्हाला तो दाखवेन मी यावर्षी एक्सप्लोअर करू. हे बघा तयारी होते. काय का तर काय आंबा, सुकलेला आंबा. तर चला तर गाईज मस्तपैकी आता लागले भूक आणि जायचं आहे आपल्याला गाडीसुद्धा आणायला हव्याची. बघूया आता 2 वाजायला आले, म्हणजे 2 वाजलेच आहेत मोस्टली. आता मम्मीकडून घेतो जेवण आणि 3 वाजता काहीतरी त्याची गाडी डिलिव्हरी आहे, 3-3:30 दरम्यान. मस्तपैकी जाऊ, बघू कोणती गाडी आहे. I think मला तर वाटतं एर्टिगाच असणार, कारण की लास्ट टाईम पण एर्टिगाच घेतलेली आणि त्याच्यानंतर स्विफ्ट. तर जाऊ आपण, आपल्या इथंच कुठं जायचं आहे तर आपल्या इथं जायचं आहे कल्याण फाट्यावर की वाशीला, आपले पानबेज गॅलरी येते, बघूया कसं काय. तो ब्लॉग तुम्हाला सेपरेट बघायला भेटेल. पहिला जेवण, पहिला पोटपूजा करून घेऊ आणि मग नंतर तुम्हाला भेटेन. तर गाईज मस्तपैकी आता जाऊ आपण गाडी आणायला. तर गाडी आहे आता कुठं, खारेगाव टोल नाका जुना होता ना तिथं आहे, आता घेऊन येतं. मुलुंड शोरूमला होती ती, आता डिलिव्हरी आम्ही इथून घेणार आहोत सुझुकीमधून.
शीळ फाटा सुझुकी शोरूममधून घेणार आहे डिलिव्हरी. तर चला, ते गेल्यात तयार व्हायला, आपण पण जाऊ. मी सुद्धा चालू फ्रेश व्हायला, शर्ट चेंज करतो. मगाशी मी असंच मस्ती करत होतो, बरं बघू हवे काय बोलतो, तर काहीच रिॲक्शन आली नाही त्याची. तर जाऊ टी शर्ट घालून तिथं जाऊ, डिलिव्हरी घेऊ, त्याची व्हिडिओ बनवायची म्हणून चालू आहे. बघू आता ब्लॉग बनवायला भेटला तर बनवेन मी, कारण ना मला नाही वाटत का ब्लॉग पुरा होईल ना होईल, तर ट्राय तर करू आपण. आता निघालो मस्त रेडी होऊन. मगाशी बोललो टी शर्ट घालेल, पण शर्ट घातलाय. नॉर्मली वगैरे असं जास्त काय रेडी होत नाही. चाललो आता तयार होत आहे हव्या वाटतं. फोन करतोय सारखं सारखं, 4 फोन झाले, मोबाईल मी सायलेंटवर ठेवलं. तर चला जाऊ आता शोरूमला, बघूया गाडी. आणि त्यांची मंडळी सर्व रेडी झालेली आहे. आता मी घेतले स्कूटीची चावी, कारण की मी स्कूटी घेऊन जाईल आणि मला यायचं आहे, जरा काम आहे. तोपर्यंत आलो तर बरं होईल. मला एक मीटिंगसुद्धा अटेंड करायला जायची आहे. आता वाजले 5:15, 6 वाजेपर्यंत आलो पाहिजे, काही पण करून मी निघत येतो. तर बघूया आपलं काम होतं का नाही. तर लेबरचे पण पैसे देऊन धीरजला ठेवून दिले. तर जाऊ आपण डायरेक्ट आता शोरूम जवळच भेटतो. पोचलो आता खिडकालेश्वर महादेव मंदिरच्या इथे हार घ्यायला. आपला हारवाला तिकडे आहे आणि कोणाला देईल तर काय माहीत नाही. बघू शकता हार रेडी झालेला आहे. बघू कसा हार आहे. हे बघ असा गुलाबाची फुलं आहेत मध्ये, गाडीसाठी हार बाई. तर चला हार घेऊन निघू मस्तपैकी, आता जाऊ आपण. पोचलो शोरूम मध्ये मस्तपैकी, सर्वजण बसल्या तिथं, त्यांची फॅमिली. हे बघा हवे वगैरे. आता पूर्ण ब्लॉग बनवायला भेटणार ना मला, मला जायचं आहे मीटिंगला. आणि यांनी लेट केले पूर्ण, लेट केले आणि पूर्ण चालेल. 3 वाजता डिलिव्हरी आहे सांगितलं, आता 5:30 वाजून गेलं आणि डिलिव्हरी. आणि अजून खूप साऱ्या डिलिव्हरी बाकी आहेत, तर अजून 2 गाड्या पेंडिंगला आहेत. आणि याची आता कधी देणार त्याच्यावर डिपेंड आहे. पोचलो आतमध्ये वगैरे जाऊन वगैरे सगळं काय आलो, हार सुद्धा घेतला, सगळं काय केला. आपली गाडी इकडे पार्किंग लावले. आज डिलिव्हरी आहेत तेवढे, आता काय करणार. आणि हे मनोज सर आहेत, त्यांनी गाडी दिली झाला, त्यांचा हात तुटलेला आहे, हसू ना काहीतरी झाले त्यांच्या हाताला. आणि गाडी बाहेर आणून ठेवली, अजून डिलिव्हरी काय वगैरे नाही. गाडी दाखवतो, गाडीचा कलर सुद्धा दाखवतो, सगळं काही दाखवतो, रिव्हील करूनच टाकतो डायरेक्ट, नंतर होईल तेव्हा होईल. MH 46 CU 2428 गाडी आहे. आणि गाडी मुलुंडवरून आणली मगाशी. आता फक्त ती डिलिव्हरी इथून घ्यायची आहे म्हणून काय चालू आहे त्यांचा डिस्कशन चालू आहे पूर्ण. अँटी रस्टिंग वगैरे काही मारलं ना, तेच त्यांची चर्चा चालू आहे सगळी. आणि असा शोरूम आहे आणि समोर गाव आपला, गावाच्या बाहेरच आलंय. हेच अजून काही गाडी पुसून झाली नाही, आता तो पुसतोय मस्तपैकी. किती वेळ लागेल काय माहिती. 6 वाजलं मला मीटिंगला जायचं नाही, यांना काही समजत नाही, नुसतं फोन बोलताय. आता सारखे सारखे मला फोन येतात, याला काय सांगू, डायरेक्ट चावीच मी घेतले, मीच घरी जातो, म्हणजे टेन्शन नाही राहणार.
अरे भाईनी चावी घेतली इकडे.
गाडी घ्या उद्या ना तर परवा. चला लवकर तयारी करा, हा डाऊन कर.
अँटीना डाऊन गेली, अजून कपडाच मारतो बाई, काय करणार. आणि अक्षयनी मगाशी तिथून घेतली ग्रँड विटारा, मगाशीच डिलिव्हरी घेतली आणि मी इकडे आलो. काहीच बघू शकता भांडण सर आणि आवी भांडत, तोडपाणी चालू आहे पूर्ण फुल. संध्याकाळचं ना, संध्याकाळचं चालू आहे की शोरूमचा चालू आहे ते पण सांगा लवकर सांग. संध्याकाळचं चालू आहे की शोरूमचा चालू आहे? अजून स्पॉइलर वगैरे काय लावलं ना ते डिस्कशन चालू आहे आणि काय पेमेंट बाकी आहे ना ते चालू आहे. मी मुद्दाम संध्याकाळचा बोलतो. घेतले आता हार वगैरे मस्त बांधायला. तर योच हार मगाशी घेऊन आलो, कितीला आणलं त्यालाच माहिती आहे. डेंजर सीन झाला. आणि इकडे बसलेत आंबे. पार्टी पाहिजे मला आज, आज नको उद्या पार्टी पाहिजे.
मी कुठे देऊ?
अरे तू बोलतो पैसा आहे,
नाही आमच्याकडे नाही, मी गरीब आहो.
पैसा आहे, पैसा बोलतो
ना, मी गरीब आहो. तू शेट नाही, नाही ना, तू
तू, काय पैसा पाहिजे तू शेट, पैसा पार्टी भेटणार ना? हसून हसून काय नाही होणार, पार्टी पाहिजे, लक्षात ठेव, पार्टी पाहिजे.
शेट तू आहेस ना, शेट तू आहेस.
शेट तू आहेस म्हणून म्हणून ही आली.
तू तू
<laughs> म्हणून तुला बोललो भाऊ आल्यावर तुला बोलेन दुपारी.
ही नाही ना आमची दुसरी आहे ना.
मला माहिती आहे काय ते, <laughs> हा मला सर्व माहिती आहे.
असं का? असं का?
राहून दे मग, आता पार्टी फिक्स आहे.
मी कशाला देऊ?
बघू तू नाही तुझा बकरा बकरा आहे कापायला मी तयार आहे.
हा भाऊ उद्या नाही ना, मी संध्याकाळी जाऊन तू उद्या पार्टी घेत राहा माझ्याकडे.
हा तर मस्त आहे की हार वगैरे बांधायला घेतलेला आहे, बघू शकता. काय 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 बोलतो तू, बोल ना जरा. नाही आंबील सांगत होतो बकरा कापायचा आहे उद्या. मग बघू शकता मस्तपैकी पूजा चालू झालेली आहे. हवे शेट इकडे आहे बाबा, शेट लोक ना आता मला लवकरच पैसे पाठवणार आहे 50,000 रुपये.
झालं का? झालं का? का अजून काय काय करायचं राहते?
काय नाही, नारळ फोडा. डोका आपट जरा. हा आपट डोका, आपट डोका. अरे दोडा डोका आपट ना हवे, असं काय करतोय, थोडासा आपट.
हा, उभं फुटलं बा. वा, चांगलं फुटलं की. उभं फुटलंय.
आवी इकडे लिंबू ठेवतोय 4 टायर मध्ये. आवी 5 होते,
हा हा, असू द्या.
ठीक आहे चल.
हे किती ठेवा ना मग नारळासोबत.
ते उगा एक एक्स्ट्रा म्हणून.
नारळासोबत ठेवा एक.
तर काहीच बघू शकता मस्तपैकी आता पाणी सोडायला घेतलंय.
शिपडा वगैरे असं. ओके.
काहीच दिसत नाही तर काय झाले ते. हसू नको, पार्टी पाहिजे लक्षात ठेव. तू पण आंबे, तू गावाला पळाली ना,
मी उद्या जाईन.
तू उद्या जाणार परवा तर त्याशी मला काय घेणं, मला पार्टी पाहिजे, बकरा कापायला पाहिजे तुने.
आवे दादाकडनं पार्टी घेत बस, तुम्ही चाललो उद्या.
हा तू जा काही कर.
की पाय धुवून घेतात. तर लक्ष्मीची पावलं आपण इकडे लावणार आहोत गाडीवर आणि पेढे वाटतात. वाटा वाटा नाही का, नको, द्या त्यांना, द्या द्या द्या, नंतर आहे आम्ही, द्या त्यांना द्या.
घ्या तुम्ही पण घ्या. नंतर एकदा आतमध्ये गेले की
नाही घे, चालेल चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही नंतर खाऊ आरामात घरी गेल्यावर.
व्हिडिओ खाली करा. हा, व्हिडिओ खाली नंतर नंतर.
पहिलं त्यांना देऊन घ्या.
तू धर अण्णाला हे होईना.
अवी अवी अवी
पोळे लागलं होतं हलका हलकं. हा,
थांबा थांबा थांबा.
थोडं हलकं लय लागायला ते नंतर ते वगळं येऊ लागलं तिच्या पायात.
पोळल पोळला पोळल. नाही ते जाऊ दे, पोळल पकड बारकी.
ते रुमाल ठेवायचं, तिथे रुमालावर ठेवायचं म्हणाल तिथे.
हा वगळवलं बरोबर आहे. वगळलं.
बस झालं, बस झालं.
अरे बस झालं.
हा थांब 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 थांब. बारकी ताट पकड.
मध्ये लावा, मध्ये मध्ये लावा,
मध्ये
ह्याच्या सेंटर मध्ये खाली घ्या असं तुझ्या इकडे.
मध्ये लावा, थोडं वरती घ्या.
कुठं लावायचं सांगा.
हा याच्या खाली होय, इथं लाव, इथं लाव.
हा, इथं खाली. हा लावा तिथे. हा हा
बरोबर लाव.
हा, बस उचला उचला. हा हा,
मधी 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 दे, मधी दे.
थोडं जवळ जरा पाय. हा,
प्रत्येकाची परंपरा वेगळी असते, तर आपण कसं आपण बाहेरच लावतो. त्यांनी इकडे शीटवर कपडा ठेवून तिकडे पण लक्ष्मीची पावलं उमटवल्यात. आता स्टेअरिंगची पूजा करायची बाकी आहे. तर बघूया, चला ह्याची शॉर्ट व्हिडिओ कंप्लीट करून आपण निघू इथून, कारण की खूप वेळ झालाय. 6:30 वाजले, मला जायचं आहे. बघा 6:30 वाजले. फोकस
गेलं घेऊन माझ्या आता
फायनली घेतलं पडदा टाकायला. काय करणार, पहिला पडदा काढून घ्यायचा होता, नंतर पूजा करायची होती. पण पडदा आता नंतर टाकतायत.
अगरबत्ती अगरबत्ती अगरबत्ती.
सर्व उलट गेलंय. म्हणून मी पहिले दाखवलं तुम्हाला, गाडी रिव्हील केली मगाशी. थोडा जरा बाजूला हो, त्यांना जाऊन द्या.
विजून विजून फेकून टाका.
सर्व उलटा कार्यक्रम झालेला आहे आपला. अरे काय बोलशील?
कसा उलटा करला?
अरे पहिला पडदा काढायचा होता, नंतर पूजा वगैरे करायची होती. हार बांधून घ्यायला पाहिजे होता,
पहिले हार बांधल्याशिवाय कसं पडदा टाकतो?
मग हारच बांधायचा होता.
राहू द्या.
शकता आता पडदा काढायला रेडी आहेत. काढा.
थांबा थांबा थांबा.
थांबा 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 थांबा, मी रेडीच आहे.
तुम्ही रेडी आहात? हो दादा, ऐका जरा इकडे. मी रेडी म्हणे, मी नंतर 1 2 3 म्हणे, 3 म्हटल्यानंतर तुम्ही फक्त याला असा इकडून सोडायचं, तो पाठीमागे खेचेल.
काय नियम आहे बघा.
3 झाल्यानंतर 1 सेकंद थांबायचं आणि मग खेचायचं. ओके, रेडी? बरी. 1 2 3 खेच.
3. चला झाली अनबॉक्सिंग झाली गाडीची. गाडीची अनबॉक्सिंग झालेली आहे. सर्व काही झाल्याच्या नंतर अनबॉक्सिंग केली आम्ही गाडीची. बघू शकता फायनली आता चावी देत आहेत.
जा तुम्ही थांबा.
हे थांबा थांबा, तुम्ही थांबा. अरे थांबा तुम्ही सगळे.
परी घ्या, परी परी
ए चकली जा, चकली.
समोर समोर जावा जावा, पटापट जावा, टाइमपास नका करू.
ए
चला
थांबा तुम्ही पटापट जा.
भाऊजी या भाऊजी, अरे ये ना, तिला तिला घे सो
समोर समोर. <laughs> जावा घेऊन घरी. नाही, पनवेलला नेऊ आपण. <laughs> ते जेवढी मोठी चावी असेल तेवढी कुठे गाडी शोधू आपण ना लावू. रेडी. तर लिंबू वगैरे टाकले ना, आता त्याच गाडी पुढे घ्यायचे. मीटिंग वगैरे शोरूमचं सगळं काही आटपून आलोय घरी. मीटिंगला आत्ता जस्ट किती वाजले दाखवतो तुम्हाला. काहीतरी 7 वाजता गेलो मी. ट्रॅफिक पण तेवढीच लागलेली. 6ची मीटिंग होती, 9 वाजले. 9 वाजायला पण 7 मिनटं आहेत. म्हणजे विचार करा 2 तास मीटिंग चालली. त्याच्यामध्ये अर्धे काही पॉईंट झालं होतं, जायला ते झालं, पण नंतर रिपीट केलं आणि सर्वांना समजलं. तर बघूया आता मीटिंग आहे शनिवारी 11 तारखेला, तेव्हा तर सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर होतीलच. तो ब्लॉग मी त्याच सकाळच्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेन, कारण की तेवढा वेळ शूट झाला नाही नुसताच. बरं कशाला. तर चला आता मस्तपैकी जेवण करू आणि मग भेटेन तुम्हाला. चला तर काहीच मस्त जेवण करून झाले, आता चालू खाली. पहिला एकच राऊंड मारून येतो, चालून जास्त नाही मारणार. आज जाम थकल्या, त्याच्यामुळे आवेच्यामुळे जाम धावपळसुद्धा झाली माझी. मीटिंग पण अर्धवट भेटली, पण जे काही पॉईंट होते ते कव्हर करायला भेटले मला, रिपीट केले म्हणून. तर चला आता मीटिंग पुढे शनिवारी आहे, तेव्हा ते तुम्हाला दाखवेन मी. आता दाखवायला नाही भेटलं, पहिलं बघू काय काय काम झालं, कारण की मी गेलो तसाच आणि धीरजला पैसे दिले लेबरचे वगैरे, ते त्याने दिले, त्याच्यावरून पण तो मचमच करत होता की एवढेच का दिले तेवढेच का दिले. काम तर जेवढं पाहिजे तेवढा माझे मतानुसार काही झालेलं नाही. तर बघूया आता वरती जातो पहिला. तर पायऱ्यासुद्धा रेडी करायच्या, दाखवतो तुम्हाला पायऱ्या. हे बघा इथं आता 1 2 3 4 5, अजून एक वरती लागेल याचे लादी, म्हणजे अजून एक वीट लागेल ही. आणि आता हे नंतर डाऊन डाऊन करत आलं, अजून इकडे एक लादी बनवायची, म्हणजे पायरी बनवायची. ट्राय तर करूया आपण कसं काय झालं. लाईट वगैरे आहे की नाही मलाच नाही माहिती. तर बघू, डोअर तर आहे ओपन. चला बल्ब तर पेटलेलं आहे, अजून क्रॅक वगैरे भरायचं बाकी आहे. आतमध्ये किचन रेडी झालेला आहे मस्तपैकी असा. बोर्ड वगैरे तसंच ठेवून गेलेत. मग तो हा असाच ठेवले सगळं सामान तसंच. एरोलाईट पण इकडेच पडलेला सगळाच. बॉक्सर सुद्धा आले.
गेला पळाला. तर चला जाऊ खाली. लाईट वगैरे बंद केली, दरवाजा पण बंद केला. वरचा मोस्टली काम झाले, फक्त आता नल फिटिंग वगैरे करायचं, तो तो होईल समजा उद्या किंवा परवा, कारण की आज होल वगैरे पाडलेले आहे. दाखवतो तुम्हाला. पायऱ्यांवरून नीट उतरा. हे बघ, तिकडे एक होल पाडले, इथं काठे ठेवले इथं आणि खाली. अजून इथं एक होल पाडायचा बाकी आहे तिथे कोपऱ्यामध्ये बेसिंगच्या भांड्याचा. आता चाललो चालायला, चालून येऊ मग बघू, जाऊ आपण गेट वगैरे लावू. कार्तिक गेले खार्डीला, पूजा आहे त्यांची काहीतरी रिक्षावाले ग्रुपची, गावदेवीची पण पूजा असं काहीतरी आहे आणि तिकडे लाईव्ह चालू आहे त्याच्या यूट्यूब चॅनलला.